नमस्कार मैत्रिणींनो, मॅट्स चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांची खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण आधी 5 ते 3 हे टिपके मांडून घेऊयात. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. खूपच सिंपल आहे व कमीत कमी वेळेमध्ये काढली जाईल आणि जागाही खूप कमी लागेल. तर रांगोळी पूर्ण पहा, खूपच व्यवस्थित आणि सुंदर अशी दिसते. आधी आपण आतमध्ये षटकोन काढून घेऊयात. चला तर आता आपला षटकोन काढून हा कंप्लीट होण्यास तयार आहे. नंतर आपण षटकोनाचे जे 3 बाजू येतात आतल्या साईडने अशा आपण रेघा या काढून घेणार आहोत. 3 साईडला 3 कोपरे जे आहेत अशा पद्धतीचे जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरतीही आपण समांतर तशाच रेषा काढून खूपच सुरेख अशी रांगोळी काढून घेणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात आपण. चला तर आता त्याला समांतर अशा मधल्या साईडने आपण या 3-3 रेघा या काढून घेणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात आपण. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात आपण त्या रेघा. 2 आणि हे 3 आणि हे 4 अशा पद्धतीचे आपण या 4-4 रेघा या प्रत्येकच आता त्या रखाण्यांमध्ये आपण काढून घेणार आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण ह्या रेघा काढून घेणार आहोत. चला तर मग आता दुसऱ्या रखाण्यामध्ये आपण अशाच या 4-4 रेघा काढून घेऊयात. चला तर आता दुसऱ्या रखाण्यातही आपल्या या 4-4 रेघा काढून कंप्लीट करूयात. अगदी सुरेख पद्धतीने आपण या रेघा काढून घेत आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढून कंप्लीट करणार आहोत. तर चला तर आता आपण तिसऱ्या रखाण्यात पण आपण अशाच 4 रेघा या काढून घेऊयात. अगदी सुरेख पद्धतीने आपण या रेघा काढून घेणार आहोत. चला तर मग आपण या रेघा काढून कंप्लीट करूयात. तर आपल्या अशा पद्धतीनं या रेघा कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण आता जी शेवटची जी रेघ आहे त्याला आपण गोलाकार देऊन बाकीच्या त्याच्या खालच्या रेघा या त्याला जोडणार आहोत. त्याच्या आधी आपण आतला षटकोनाला लाल रंग हा देऊन घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर असा लाल रंग हा दिसणार आहे.
चला तर आपला हा लाल जो रंग आहे तो देऊन आता आपण कंप्लीट करत आहोत. चला तर अशाच पद्धतीने हा लाल रंग हा देऊन आपण कंप्लीट करत आहोत. त्याच्यानंतर आपण ही पुढची डिझाईन काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपला हा लाल रंग देऊन झालेला आहे. आता आपण नेक्स्ट स्टेप रांगोळीची करणार आहोत कंप्लीट. तर आपण आता गोल असे आखून घेऊयात. आता पुढचा जो आहे तो पण आपण त्याच्याच पद्धतीने. चला तर आता तिसरी रेघ ही आपण अशाच पद्धतीने हळूवारपणे काढून घेऊयात. हे दिसायला आखीव रेखीव आणि सुंदर वाटलं पाहिजेत. तर आपल्या तिन्ही साईडला आता अशीच आपण डिझाईन ही काढून कंप्लीट करणार आहोत. आता ही पाचवी लाईन ही आपण अशाच पद्धतीने काढत आहोत. पहा तर किती सुंदर पद्धतीने आपण या रेघा काढल्या आहेत. तर आता आपण दोन्ही साईडला हे काढून मध्ये आपण कमळ फूल हे काढून घेणार आहोत आणि आतल्याही कळीला आपण लाल रंग देऊन हा घेणार आहोत आणि त्या पाकळ्यांमध्ये पांढरा रंग हा देऊन घेऊयात हळूवारपणे. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. तर आपल्याला राहिलेल्या तीनही बाजूंना अशाच पद्धतीने हे डिझाईन काढून कंप्लीट करणार आहोत. चला तर मग काढूयात आता. एक, दोन, हे तीन, हे चार आणि ही पाचवी. चला तर अशा पद्धतीने एका साईडला ही डिझाईन तयार झालेली आहे. तर पुढच्या साईडला आधी आपण सगळेच मोठे गोल जे आहेत ते आधी काढून घेणार आहोत, मग आतल्या साईडचे गोल काढणार आहोत. म्हणजे जागेचा अपुरेपणा कंप्लीट होणार आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित डिझाईनही दिसून येईल. हे पहा अशा प्रकारे.
तर अशाच पद्धतीने आपण या रेघा ॲडजस्ट करून घेणार आहोत. चला तर मग आता राहिलेल्या दोन्ही बाजू अशाच प्रकारे आपण कंप्लीट करून घेऊयात. आपण आधी रेषा ह्या ॲडजस्ट करून घेऊयात एक समांतर अशा. चला तर आता ह्या रेघा आपण काढून घेऊयात एकमेका समांतर अशा गोलाकार. आपली ही बाजू आता कंप्लीट झालेली आहे. चला तर मग आता अशाच पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित करून घेत आहोत सगळेच रेघा, म्हणजे थोडंसं आणखी सुरेख वाटेल आपली रांगोळी. रांगोळी शेवटपर्यंत पहा, खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन ही तयार होणार आहे. त्याला आता आपण डबल शेडही करून घेणार आहोत, म्हणजे अगदी सुरेख आपली ही रांगोळी वाटली पाहिजे. चला तर आता आपण मध्ये एक पाकळी काढून घेऊयात आणि कमळ काढून घेऊयात. आधी आपले हे राऊंड्स कंप्लीट करून घेत आहोत. अगदीच सुरेख आणि सुंदर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. 2 3 4 आणि हे 5. तर अशाच पद्धतीने आपली ही डिझाईन आता कंप्लीट होण्यास तयार आहे. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आता लास्टच्या घरातली आपली ही रांगोळी काढायची राहिलेली आहे, तीही आपण काढून व्यवस्थितपणे कंप्लीट करत आहोत. 2, हे 3, हे 4 आणि हे 5. थोडंसं आपण ते लाईन्स चिटकल्या आहेत तर ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. चला तर आता आपली ही पूर्णपणे रांगोळी तयार आहे. तर आता आपण याला कमळाच्या डिझाईनसारखे आपण काढणार आहोत. पाकळी काढून घ्यायची आहे मध्यभागी आणि खूपच सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. आधी आपण डार्क करून घेऊयात प्रत्येकच गोल. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपली ही रांगोळी तयार होत आहे.
चला तर आता आपण षटकोनामध्ये आपण कळ्या काढून घेऊयात. 6 कळ्या काढायच्या आहेत आपल्याला. 1, 2, 3, 4, हे 5 आणि हे 6. तर आता त्याच्यामध्येच आपण एक एक रेघ काढून टिपके हे देऊन घेणार आहोत. तर आता आपण कमळ काढून घेऊयात खूपच सुरेख पद्धतीने. चला तर आता अशाच पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे. याच्यानंतर आपण आता लाल टिपके हे त्याला देऊन घेणार आहोत, जो छोटा गोल आहे त्याला. आणि त्याच्यानंतर आता आपण कमळाचीही डिझाईन काढून घेत आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील व नवीन व्हिडिओज पाहता येतील. त्यामुळे रोज असेच कलरफुल रांगोळी पाहत राहा व आपल्या दारासमोर रांगोळ्या सजवत राहा. Thank you, thank you so much. तर अशा पद्धतीने आपल्या आता तिसऱ्या घराकडे जाण्याची वेळ आलेली आहे की आपला तो कमळ काढायचा आहे. त्याच्या आधी आपण पिवळ्या रंगाचेही प्रत्येक जागी ठेवून त्याला बोटाच्या सहाय्याने पसरून आपण लाल टिपका हे त्याच्यामध्ये देणार आहोत. आता आपण दोन जे गोल गोल काढलेले आहेत त्याच्यामध्ये आपण टिपक्याच्या सहाय्याने एक सुंदर असं फुलही काढणार आहोत आपण. त्याच्या आधी आपण कमळाची डिझाईन काढून घेऊया तिसरी. पहा अशा पद्धतीने काढून कंप्लीट झालेली आहे. अगदी सोपी, सुंदर आणि दिसायलाही खूपच सुंदर अशी रांगोळी आपण काढत आहोत. तर आता लाल रंग देऊन घेऊयात आणि पांढऱ्या रंगाने कमळामध्ये रंग भरूयात. नंतर आता आपण टिपक्याच्या साहाय्याने फुलंही काढणार आहोत.
चला तर आता हे टिपके मांडून घेऊयात. पहा मी कशा पद्धतीने काढत आहे ते. 5 टिपके द्यायचे आहेत, मधल्या साईडला बोटाच्या साहाय्याने ओढायचे आहेत आणि हे रांगोळी काढून कंप्लीट करूयात आपण. आता फक्त एकच मिनिट राहिलेलं आहे आपलं कंप्लीट होण्यास. नंतर आपण ओव्हरव्ह्यू पण पाहूयात की रांगोळी काढल्यानंतर कशी दिसते ते. चला तर आता आपले अशा पद्धतीने हा फुलाची डिझाईन काढून तयार होत आहे. पहा किती सुरेख वाटत आहे. तर आता आपली तीनही फुलंही काढून झालेली आहेत. त्याच्यामध्ये आपण पिवळा टिपका ठेवायचा आहे, पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग हा भरून घेणार आहोत प्रत्येकच टिपक्यांच्या फुलांच्यामध्ये. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. 5 ते 3 टिपक्यांची ही रांगोळी आहे. खूपच कमीत कमी वेळेमध्ये आणि अगदी सुरेख पद्धतीने आपण काढून ही कंप्लीट करत आहोत. चला तर आता कंप्लीट होण्यास रेडी आहे आपली रांगोळी. Thank you so much for watching this video. आता आपण जिथे डार्क करायला हवी रेख तिथे करून घेत आहोत, म्हणजे रांगोळीला आणखी खूप सुंदर असा लुक येणार आहे. Thank you so much. Thank you.